एक छोटंसं भजन होईल आणि मग दहा मिनिटात कीर्तनाची सेवा आपण थांबवू. सगळ्यांनी वर हात करायचा आहे. एक टाळी वाजवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. इतकं प्रेम माझ्या लग्नात बी एवढा एक हार बी नव्हता. असं वाटतं असंच जावा सासऱ्याच्या दारात. जेवढे जेवढे जमलेले सगळे संभाजीनगर मधले शिष्य आहे आणि अशी गुरु परंपरा आहे की गुरुचं कीर्तन असलं की शिष्याला हार घालावा लागत असतो, म्हणून सगळ्यांचं हे प्रेम जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे सगळ्यांसाठी. मी कालच सांगितलं की मला शिष्य नाही हिरे भेटलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांचं प्रेम संभाजीनगरमध्ये कुठे कीर्तन असू द्या याच पद्धतीने सगळे धावून येतात. फार फार सगळ्यांचे धन्यवाद.
विठ्ठला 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 विठ्ठला
बोला पुंडलिक पंढरीनाथ भगवान.
कृष्ण येईल, कृष्ण येईल, कृष्ण येईल. मनामध्ये जो ध्यास बसला होता गवळणीच्या, आणि भगवंताला हेच पाहिजे होतं. हा ध्यास, हा कृष्णमय हृदय म्हणजे त्यांना मोक्षाची प्राप्ती करून द्यायची होती. देव चोर नव्हते. देवाच्या घरी नऊ लाख गायी होत्या, त्याचं दही दूध तूप लोणी किती निघत असेल याचा विचार करा. पण भगवंत चित्तात जसा तुमच्या बसला होता सात दिवसापासून, तसा गवळणींच्या बसला आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली. भगवंत वनामध्ये गेले आणि आईने सांगितलं, बास तू गोकुळात पण नाही राहायचं आता, तू गाई घेऊन वनात चारायला जा. आणि भगवंत गेले, बरेच खेळ तिथे खेळले, कालियाचा उद्धार केला. आणि आता सगळ्यांनी सांगितलं, कृष्णा आता मला भूक लागलेली आहे, आम्हाला खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. आता तू असं कर, आता आपण सगळेजण जेवायला बसूया. चला वळू गाई.
पैसू जेवो एके ठाई.
हो, सगळेजण जमले, बसले आणि कृष्णाने सांगितलं, सगळ्यांनी ऐका, इकडं बघा, इकडं माझ्याकडे, नंतर परत आपण एंट्री करायला लावू त्यांना, मग बघा, कारण आता वेळ फार झालेला आहे. ऐका सगळ्यांनी जमा, आपल्या आपल्या शिदोऱ्या आणल्या का सगळ्यांनी? हो, चला सगळ्यांनी शिदोऱ्या सोडा. आता त्या शिदोरी एकट्याने खायची नाही. मग काय करायचं देवा? ते शिदोरी आपण एकमेकाला खाऊ घालायची. अभंगाचं द्वितीय चरण.
एकामेका देऊ मुखी, एका मेका देऊ मुखी, हो तुके घालू उंबरी, तुके घालू उंबरी, एका मेका देऊ मुखी, एका मेका देऊ मुखी, देऊ मुखी, देऊ मुखी.
ठीक आहे देवा, एकमेकाच्या मुखामध्ये आपण घास भरवायचा. याचा अर्थ आम्हाला जे सुख आहे तुम्हाला देऊ, तुम्हाला जे सुख आहे आम्हाला द्या. एकमेका देऊ मुखे सुखे घालू हुंबरे. आणि मग देवाने सांगितलं, आता दुसरा नियम, यमुनेच्या डोहावर खरगटे हात धुवायला जायचं का बरं देवा? कारण काल्याची आसे, हा जो काला आहे त्याच्या आशेने तेहतीस कोटी देव माशाच्या रूपाने यमुनेच्या डोहात आलेले आहेत. तुमचं खरगट जरी त्यांच्या मुखामध्ये गेलं तर जीवातला शिवातला काला करून काय उपयोग नाही, तिसऱ्याला ते जाता कामा नाही. म्हणून यमुनेच्या डोहामध्ये हात धुवायला जायचं नाही. मग देवा हात कुठं पुसायचे? देव म्हणलं मागे पुसा, त्याच्यासारखी अपवित्र जागा नाही, तिथे कोणी खायला जाणार हो. हे ठरलं देवा. आणि जेव्हा काला चालू झाला, याचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात करतो.
आणि मग काला चालू झाला. आणि हा काला झाल्यावर सवंगड्याने प्रश्न केला, कान्हा अरे कृष्णा, हा काला आपण इथेच का बरं केला? तेव्हा भगवंत सांगतात, कारण वाळवंटामध्ये लाई ही भाजलेली असते, ही लाई परत पेरली तर उगवता नाही किंवा उगवण्याची शक्यता राहत नाही, कारण ती भाजलेली असते. आणि वाळवंटात पडल्यावर वाळवंटामधले कुठलंही पीक येत नाही. म्हणून तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. म्हणजे तुमच्यासारखा जीव एकदा का काल्याचा प्रसाद घेतला, भगवंताच्या नावाचा प्रसाद घेतला आणि तो लाई स्वरूप झाला तर परत तो जन्माला येणे नाही, म्हणजे मोक्षाची प्राप्ती. याचा अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, हे ना तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट.
वा, तुम्हाला पटेल पचेल तसं सांगायचा प्रयत्न केला. काल्याचा प्रसाद इथेच नाही, पण जिथे जिथे काल्याचा प्रसाद तुमच्या नशिबात येईल परिसरात सोडू नका. भगवंताची कास धरून ठेवा, भगवंत तुमच्या मदतीला नक्कीच धावेल. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो, भागवताच्या चरणी अर्पण करतो, आमच्या आईसाहेबांच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या ओघात सात दिवसामध्ये काही चुकीचं मुखातून निघलं असेल तर मोठ्या अंतकरणाने क्षमा करा. तुमचा मुलगा म्हणून मला माफ कराल याची काही शंका नाही. तुम्ही म्हणाल महाराज मला एक मुलगा आहे तर दुसरा समजा, दुसरा असेल तर तिसरा समजा, तिसरा असेल तर चौथा समजा, आणि नसेल तर मला दत्तक घ्या, प्रॉपर्टी असल्याशिवाय घेऊ नका, नाही का, उगाच माझे हाल करू नका. अशा प्रकारे काल्याचा आता अभंग होईल. तदनंतर एक दोन शब्द काही मनोगत व्यक्त करतील आणि सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा आहे.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली आशिंगे लाभाविले दुरी होतो तिघाची निवडी तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून गडी वाहती धारा ग्यारे डोईचा पर वारे दोहीकडे मुख पसरून तुका म्हणे आची तो काने कवने नेती तुम्ही वारे दोहीकडे मुख आ तुका म्हणे आची तो आणि कवने नेती तुम्ही वारे दोहीकडे मुख हा कंठी धरिला कृष्ण मणी अवघा गगनी प्रकाश. काला वाटो एकमेका वैष्णव निकास
वाटोळिया ब्रह्मादिका उत्तम लोका
भाऊ. काला वाटो एकमेका वैष्णव निकास
तुका म्हणे भूमंडळी
कळी विरकाळे. काला वाटो एकमेका वैष्णव निकास.
जय जय विठ्ठल जय हरी.
जय जय विठ्ठल जय हरे.
बोले रे रे पुढे रे रे वाकुडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही उच्चारिला मी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान
आता उठावे मला येत नाही नारायण.
पूर्वारी
आता उठावे मला येत नाही नारायणा.
तुका म्हणे भोग गेला निवाळी
आता उठावे मला येत नाही नारायण.
आज करोनी आरती चक्र पाणी ओवाळती.
काळ
तुकाबाई टाळी उभा कन्येचा जवळी.
आजे तुझ विनवस धन्य काळ.
प्रेम सप्रेमारती दोन्ही ताटी ओवाळती धन्य
धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा मुरारी ओवाळी
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे करुणी राई
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
योगे
कटिवारी उभा मागे रखुमाई पुंडलिकाचे भेटी बरदामा
जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच वल्लभ लावे तुळशी माळ गळा कर ठेवणी
उठू नका, उठू नका, बसा सर्वांनी. उठू नका कोणी, बसा खाली बसा.
सर्व हनुमंत पुढे
बसूनच टाळी वाजवायच्या आरतीसाठी.
हरी पांडुरंगा रखुमाई
वल्लभ
आषाढी कार्तिकी भक्त जनी दिवसा जन येते
चंद्रभागे
मात्र
केशवाचे नामदेव.
जय देव जय देव.
पांडुरंग पांडुरंग
रखुमाई वल्लभ ईश वल्लभ हरी तुला गाजवे.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवनी सत्संग.
गोपाल ज्ञान जगे निरंती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवे आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवनी सत्संग.
प्रगट गुज बोले विश्व ब्रह्माची गेले राम चरणी मस्तक आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवनी सत्संग.
विठ्ठला माझा आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवली आम्हा रामा राघव सागरात पाषाण झाले तुकोबाचे स्वामी सद्गुरु रामा
आरती सच्चिदानंद मूर्ती
पाये दाखवली आम्हा गीता तुलनेचे ब्रह्म तुकाचे आले
आरती तुकारामा. चरणी मस्तक
आरती रामा
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती
पाये दाखवली आम्हा आरती एकनाथा महाराजा समर्थ जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा एकनाथ नाम सार वेद शास्त्राचे गुज संसार दुखनाचे महामंत्राचे बीज आरती एकनाथा महाराजा समर्थ त्रिभुवन गुरु गौर जगद्गुरु जगन्नाथा एकनाथ नाम घेता सुख वाटे आनंद गोपाल दासा
त्रिभुवन आरती एकनाथा. धरणी पुरे आता आरती एकनाथा.
महाराजा समर्थ
त्रिभुवन तुझे जगद्गुरु जगन्नाथा ओ झाले लता.
आरती एकनाथा. श्री अनंत मधुसूदना
उठू नका.
जगव्यापक जना आनंद गणा सकळ देवादी देवा
खाली बसा सर्वांनी. विनाश. कृपाळू आदी केशवा.
आनंद मानुभवा
शिवा सहज रूपा.
चक्रधारा विश्वंभरा
गरुड ध्वजा करुणा करा.
सहस्रपाद सहस्रकरा
क्षीरसागरा शेष शयना.
कमल नयना कमलापती
कामिनी मोहना मदन मूर्ती.
भवतारक धरता
वामन मूर्ती त्रिविक्रम.
आगाये सगुणा निर्गुण
जगजनीचा जग जीवना.
वसुदेव देवकी नंदन
बाळरावणा बाळकृष्ण.
तुकाला लोटांगणी
मज ठाव द्यावाजी चरणी.
करीतसे विनवणी
भवबंधने सोडवावे.
सकळ देवादी देवा
कृपाळुआदी केशवा सदा शिवा सहजरूपा.
वंदा मागणे ते एक तुझ प्रती आहे देशील तरी पाय या संतास निर्भीचे मजदे तुका म्हणे आता उदार तो
देशील तरी काही पांडुरंगा अनेक तुझे काही न मागू देवा. मज ठेवी पायी संताचिया
या संतास निरवी येची मजते
अनेक तुझे काही न मागू दे.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम पुंडलिका वरदे हरी.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आपण या ठिकाणी सुंदर असा आनंद घेतलेला आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं निमित्त म्हणजे माझे यजमान अर्थात दिलीप तिपने यांच्या सेवानिवृत्तीचं औचित्य साधून या ठिकाणी संगीतमय श्रीमद भागवत कथेचा ज्ञानयज्ञ सोहळा आयोजित केला होता आणि वेगवेगळ्या भजनी मंडळाची सुंदर अशी भजनं आपण या ठिकाणी श्रवण केलेली आहेत. सेवानिवृत्तीचं तर कारण होतच, विशेष कारण म्हणजे माझी सुनबाई शलाका हिचा सातव्या महिन्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम देखील ठेवलेला आहे. म्हणजे एकंदरीत सर्व योगायोग असा घडून आलेला होता, तो भगवंताने घडून आणलेला होता. कारण गर्भवती असताना अध्यात्म अत्यंत आवश्यक असतं, म्हणून या ठिकाणी हे देखील औचित्य साधलेलं होतं. गेली आठ दिवसापासून या ठिकाणी तुम्ही सर्वजण आनंद घेत आहात. ज्यांच्या रसाळवाणीतून आपण श्रीमद संगीतमय भागवत कथा या ठिकाणी श्रवण केलेली आहे, असे सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान झालेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार भागवताचार्य हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय विशालजी महाराज इगतपुरीकर, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या तर बरं होतील. अतिशय सोप्या आणि सुलभ पद्धतीने अनेक प्रकारची उदाहरणे देऊन तुमचं या ठिकाणी नामस्मरणाबद्दल कसं प्रेम वाढवावं हे अगदी तळतळून तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे आणि तुम्ही देखील श्रवण केलेलं आहे. तुम्हाला मान्यच करावं लागेल, भगवंत आहे त्याचं नामस्मरण करावंच लागेल. म्हणून या ठिकाणी सुंदर अशी कथा आपण श्रवण केलेली आहे आणि सुंदर अशी साथ करण्यासाठी गायक आणि सिंथवादक वेणुनाथ महाराज त्यांनी देखील या ठिकाणी सुंदर अशी साथ केलेली आहे. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत, कारण ही कला एखाद्या माणसाला दोन दोन कला अवगत असणं ही खरंच त्या भगवान परमात्म्याची देणगी आहे, गॉड गिफ्ट म्हणावं लागेल. सिंथ वादन आणि गायन सुंदर असे त्या ठिकाणी त्यांनी आपली साथ केलेली आहे. त्याचप्रमाणे सुंदर अशी तबल्याची साथ करणारे आमचे गणेश महाराज म्हस्के, वयाने लहान आणि कीर्तीने महान असलेले असे गणेश महाराज म्हस्के आणि ॲक्टोपॅड वादक वैभव महाराज पिंगट यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत, कारण या वयामध्ये काय करायचं असतं आणि काय केलं पाहिजे. खरंच कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, सर्वांना आनंद या ठिकाणी झालेलाच आहे. सुंदर असा ग्रुप आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी गेली आठ दिवसापासून आनंद घेतलेला आहे.